अदानीच्या मीटरचा व्याप आणि नागरिकांच्या डोक्याला झालाय ताप.
गली गली में शोर है, गली गली में शोर है, गौतम अदानी चोर है. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जनतेची लूट करणारे एमएसईबी ऑफिसचा धिक्कार असो. जनतेची लूट करणारे Maharashtra शासनाचा धिक्कार असो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेले आठवडा झाला आम्ही मोहीम राबवत आहोत. बाजारपेठेच्या बाजार असोसिएशन असू द्या, रहिवासी इलाक्यातले नागरिक असू द्या, प्रत्येकाने ह्या मीटरला विरोध केलेला आहे. शिवसेनेतून फॉर्म भरून दिलेले आहेत, ते फॉर्म सुद्धा आम्ही मेहता साहेबाला दिलेला आहे. तरी सुद्धा MSC ऑफिसनं जबरदस्तीनं मीटर बसवायचा घाट घातलेला आहे. परंतु मी यांना इशारा देतो, आता 2-3 वेळा निवेदन दिलं आहे, परंतु हे लोक जर मीटर असंच बसत तर मीटर तर जाळून टाकून, परंतु ह्या कर्मचाऱ्यांसुद्धा बदडून काढल्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही इशारा देतो. आणि हे जर अदानीचं घर भरण्यासाठी काम करत असतील तर मला माझं आव्हान आहे, ज्या भाजपवाल्याला जरी मीटर पाहिजे असेल त्यांच्या घरात 2-2 मीटर बसवा आणि त्यांच्याकडनं बिल वसूल करा, असं माझं आव्हान आहे. आज बघता तुम्ही हे बिल आहे, एक पोलीस अधिकारी आहेत, माजी पोलीस अधिकारी IBला काम करत होते, आमच्या बरोबर अनेक वर्षापासून त्यांना आम्ही बघतो, शुक्रवार पेठेमध्ये राहतात, त्यांना 450 ते 500 बिल येत होतं, परंतु हे मीटर त्यांच्या परस्पर बसवलं कर्मचारीनं, त्या आज बिल ह्या महिन्याचं बिल त्यांना 3600 रुपये बिल आलेलं आहे. मग जर असं जर अदानीचं मीटर पळत असेल तर अदानी किती पद्धतीने आपल्या Solapur शहरात हजारो कोटी लूटमार केले, लुटासाठी आलेला आहे. त्यामुळे या अदानीच्या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. मुंबई असू द्या, Maharashtra असू द्या, उद्धव साहेबांचा आदेश आहे आणि आम्ही ह्या अदानीला बी पळवून लावणार.
अदानीच्या मीटरचा व्याप आणि नागरिकांच्या डोक्याला झालाय ताप, अशी परिस्थिती Solapur आत नव्हे तर Maharashtra त ओढवली आहे. कर्मचारी येतात गपचूप, ग्राहकांना न सांगता मीटर बदलतात आणि आपण आता पाहिलं आहे की ज्या ग्राहकाला 700 रुपये बिल येत होतं त्या ग्राहकाला 3600 रुपयाचा दणका पहिल्या महिन्यातच आलेला आहे. पहिल्या महिन्यातच जर ते मीटर अशा पद्धतीनं कार्य करत असेल तर नागरिकांपुढं किती अडचणी वाढून ठेवल्या आहेत हे सरकारनं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी इशारा देतोय की जर तुम्ही नागरिकांना फसवून मीटर बसवत असाल तर जे लोक मीटर बसवायला येतील त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते चोपून काढल्याशिवाय राहणार नाहीत.
माझं नाव चंद्रशेखर सुतार, मी रिटायर्ड पोलीस निरीक्षक आहे, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून रिटायर्ड झालेलो आहे. माझ्या घरी मीटर बसवले आले होते लोक आणि ते लोक आल्यानंतर त्या मीटरचे काय फायदे आहेत, कशासाठी बसवतात, माझी काही तक्रार आहे का, माझ्या मीटरमध्ये काय फॉल्ट आहे का, तर ते काही सांगितलं नाही, काही नाही. मग विचारलं मी तुम्ही काय आहे काय नाही, मग मीटर बसवायला आलं, ठीक आहे बसवा म्हणलं. शासकीय लोक आहेत, आपण विरोध कशाला करायचा, कारण शासकीय कामात अडथळा आणणं हे चुकीचं आहे, गुन्हा होत आहे. पण हे मला जाण असल्यामुळे मी काही त्यांना एक विरोध केला नाही. ठीक आहे, बसवले आणि बसून गेले. माझं जे बिल येत होतं 710 रुपये, ते नवीन मीटर आहे, ठीक आहे, समजू शकेन 1000 रुपये येईल, 1200 येईल, 1500 पर्यंत येईल. ते तिथून बिल एकदम 3600 रुपये म्हणजे धक्काच बसला आहे मला तो.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.